आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. जिंदाबाद जिंदाबाद, व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. आवाज दो, आवाज दो.
त्यांच्या विविध प्रश्नांसाठी आज आपण इथे भेट दिलेली आहे. आपण काय सांगाल?
व्हॉइस ऑफ मीडियाच्या या उपोषणाच्या ठिकाणी आज मी भेट दिली आणि या व्हॉइस ऑफ मीडियाने त्यांच्या मागण्यांचं माझ्याकडे एक निवेदन दिलं आहे. त्यांचे विविध मागण्या आहे, मुलांच्या शिक्षणाचं असेल, आरोग्याचे प्रश्न असतील किंवा इतर जे काही मीडियामध्ये वेगवेगळं परिवर्तन होत आहे, पॉलिसी होत आहे, त्याच्या अनुषंगानं त्यांना पूरक अशा मागण्या त्यांनी या ठिकाणी माग मागण्यांचं निवेदन मला दिलं आहे. निश्चितपणानं माझ्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना आणि मुख्यमंत्र्यांना आपल्या मागण्यांच्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा करून त्यांना मी पण विनंती करेन की या मागण्यांचा आपण विचार करावा, जेणेकरून त्यांना सुद्धा न्याय मिळेल.
सर, संदीप काळे सर यातील लाखो पत्रकार एकत्रित इथे जमा झालेले आहेत आणि ते आपल्या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला एक मागणी करत आहेत. तर आपल्याकडून त्या मागण्या या हिवाळी अधिवेशनामध्ये थोडंफार का होईना मिळतील अशी आशा धरावी का?
निश्चितपणानं, कारण की या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये किंवा सभागृहामध्ये सुद्धा याच्याबद्दल विषय मांडल्यानंतर त्याच्यामध्ये सरकार निश्चितच लोकांना ज्या ज्या उणीवा राहिलेल्या आहेत, त्यांच्या मागण्या राहिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सर्व घटकांचा विचार करत आहे. त्याच्यामुळे मला निश्चितपणाने विश्वास आहे की या आपल्या मागण्या आहे, या मागण्यांना सुद्धा काही अंश का असेना पण निश्चितपणाने न्याय मिळेल.